आज येत्या 2 दिवसामध्ये नैसर्गिक वादळी वाऱ्यासह या जव्हार तालुक्यामध्ये प्रचंड नुकसान झालेले आहे आणि त्याची नुकसान भरपाईसाठी आज डोंगरपाडा असेल, विविध तालुक्याचे जे लोक आज आलेले आहेत तिथं तहसीलदार कार्यालयामध्ये आणि माझ्यासोबत आहे जे बहुजन विकास आघाडीचे तालुका अध्यक्ष एकनाथजी दरोडा साहेब तथा झाप ग्रामपंचायत सरपंच. दरोडा साहेब, काय सांगाल एकंदरीत ह्या वादळी वाऱ्याचे झालेले नुकसान? तर आपण एकंदरीत या ठिकाणी आलेले आहे, तर आपल्या मागण्या काय आहेत?
काल झालेल्या अवकाळी पावसामुळं जव्हार तालुक्यातील नांदगाव, झाप, कौलाळे, पाथर्डी, त्यानंतर वाळवंडा, कशिवली, जुनी जव्हार, खडखड या ठिकाणी प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. परंतु या ठिकाणी नुकसान होते त्याला तात्काळ मदत मिळणे गरजेचे आहे, परंतु शासनाकडून यावर चालढकल होत आहे. या ठिकाणी आपले जे नुकसान झालेले आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आज माझ्या झाप ग्रामपंचायतमध्ये, नांदगाव ग्रामपंचायतमध्ये, या ठिकाणी पाथर्डी ग्रामपंचायतमध्ये काही असे घरं आहेत का त्यांना राहायलासुद्धा जागा राहिलेली नाही. म्हणजे जे घराचे छप्पर आहे ते पूर्णपणे उडवून नेलेले आहे, त्यामुळं त्यांना राहायचं कुठं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यावरती शासनाने काहीतरी ठोस निर्णय घ्यायला हवा, परंतु अद्यापपर्यंत यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. नुकसान झाल्यानंतर एकंदरीत 24 तासाच्या आत नुकसान मिळावे अशी काहीतरी शासनाने व्यवस्था केली पाहिजे, परंतु यावर शासन उदासीन आहे. आमच्या आदिवासी बांधवांना हा प्रश्न पडलेला आहे की प्रत्येक वेळेस नुकसान झाल्यावर, ते अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्यावर 2-2 वर्ष नुकसान भरपाई मिळत नसेल तर आम्ही कशासाठी पंचनामा करून घ्यायचा? यापुढे आम्हाला तर असं वाटतंय की पंचनामा न केलेलाच बरा. आणि पंचनामा काय, मागच्या नोव्हेंबरमध्ये जे नुकसान झालं आहे त्याचा पंचनामा केला आहे, त्यांना 1000 रुपये दिलेले आहेत. म्हणजे जरा एखाद्या घराचं छप्पर पूर्ण उडवलं तर त्याचे 1000 रुपये नुकसान झालेलं आहे का? म्हणजे तुम्ही आमच्या गरिबाची चेष्टा करतात का 1000 रुपये देऊन? 1000 रुपयामध्ये साधं प्लास्टिकसुद्धा तरी येईल का? मग का हा मला हे 1000 रुपये तुमची रक्कमच नको. यापुढे आम्ही ते 1000 रुपये घेणार नाही, ते स्वीकारणार पण नाही. ती शासनाने त्यांनाच घ्यावे, आम्ही आमच्या लोकांना मदत करू.
आपण सरकारवर नाराज आहात का?
हा, नक्कीच नाराज आहेत, कारण या शासनाने आणि मागच्याही शासनाने एकंदरीत अवकाळी पावसामुळं किंवा असे वादळी वारं होतात त्यावेळी अचानक आलेलं एखादं संकट, त्यावर शासनाने काहीतरी नियमावली बनवून किंवा कायदा बनवून त्या ठिकाणी समजा घरं उडवले, कुठे झाडं पडले तर या ठिकाणी तात्काळ शासनाने यावर उपाययोजना करून लवकरात लवकर नुकसान मिळावे यासाठी प्रयत्न करायला हवेत, परंतु त्या पद्धतीने शासन करताना दिसत नाही. यांना म्हणजे आमच्या आदिवासी बांधवांची हीच नाही, यांना किंमतच नाही.
आपल्या देखील महिलासुद्धा आहेत. महिला साहेब, काय सांगाल ताई एकंदरीत तुमचं आता घर पडलेलं आहे, तुमचं आता तुम्ही राहण्याची व्यवस्था तुम्ही कुठे केलेली आहे?
आता राहण्याची व्यवस्थाच नाही आम्हाला आहे, तर काहीतरी आम्हाला ताडपत्री तरी सध्या पुरता द्या. आता आमची पोरं आहेत, गुरं आहेत, बैलं आहेत, ते आम्ही कुठं ठेवणार? आणि सर्व एकदम कसं राहणार? एकदम आमचा 300 म्हणजे 300 घराची वस्ती आहे, एवढ्या आश्रमात कुठे बसतील? पोरं आहेत, आणि काम आहे आमचं, ती आश्रमात राहून काय होईल आमचं? तर ताडपत्री तरी आम्हाला द्या.
माझ्यासोबत ग्रामपंचायतचे सदस्य देखील आहेत, दिलीप वाघ साहेब आहेत आणि हे दिव्यांग आहेत. काय सांगा दिलीप सर, आपण एकंदरीत आपल्या संकट आलेलं आहे.
साहेब, एकंदरीत आताची जी परिस्थिती बघितली तर काल संध्याकाळी 4 ते 5 वाजेला आलेला हा भयंकर पद्धतीचा वारा आणि सोसाट्याचा म्हणजे पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आणि डोंगरपाडा गाव हा अतिशय डोंगरावर उंचावर वसलेला, इथे 300 घरं आहेत. तर ह्या 300 घरामध्ये जवळजवळ 250 घरांची खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याच्यामध्ये अक्षरशः काही घरांवरले पत्रे खूपच लांब फेकले गेले, जे त्यांचे अँगलसुद्धा त्या घरावरती ठेवलेले नाहीत. जवळजवळ 70 घरा अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यांची लहान लहान मुलं आहेत, त्यांच्याकडे गुरं ढोरं आहेत, जनावरं आहेत. आता शासनाकडे मोठ्या आशेने ग्रामस्थ आलेले होते, तहसीलदार यांच्याकडे आलेले होते, परंतु तहसीलदारने सांगितलं की पंचनामा झाल्याशिवाय पुढची काही प्रोसेस होईना. साहेब, याच्या अगोदर 5-6 महिन्यापूर्वी ती परिस्थिती डोंगरपाडा इथे झालेली होती आणि त्याचं पंचनामा झालेला होता, परंतु आतापर्यंत शासनाकडून त्याचा काहीही त्या लाभार्थ्यांना उपयोग झाला नाही, फायदा झाला नाही, नुकसान मिळालेली नाही. आता जर आपण एकंदरीत त्या पंचनाम्याचा विचार केला तर पंचनामा केल्यानंतर जवळजवळ शासनाला त्याची प्रोसेस करायला 6 महिने ते 1 वर्ष जातो आणि आता अवघ्या 10 ते 15 दिवसावर पाऊस येऊन ठेपलेला आहे. आता जर शासनाच्या याच्यानुसार शासनाने सांगितलं आहे, तहसीलदारने सांगितलं आहे की पर्याय म्हणून आम्ही जिल्हा परिषद शाळा किंवा एखादी शासनाची इमारत देऊ. वास्तविक पाहता डोंगरपाड्यावर एकच अशी चांगली व्यवस्था जिल्हा परिषदची एक खोली आहे आणि जवळजवळ 250 लोकांची घरांची नुकसान झालेले आहे. 250 लोकांच्या घरांची जर माणसाची म्हणजे विचार केला तर जवळजवळ ती 300 लोक असतील. आता एक खोलीमध्ये 300 लोक कशी काय राहणं शक्य आहे? आणि जून महिना लागला की शाळा भरवल्या जातील, शाळा सुरुवात होईल शाळेला, मग पुन्हा तोच प्रश्न होईल की तेथील जनतेवर तर अन्याय झाला आहे, परंतु जर जे आता जे नुकसानग्रस्त आहे हे जर शासकीय इमारतीमध्ये म्हणजे शाळेमध्ये जाऊन राहिले तर मग पोरांचं काय, शिक्षणाचं काय? म्हणजे आता आम्हाला जी परिस्थिती समजली की शासन परिपूर्ण गरीब जनतेवर अन्याय करत आहे. इथं आलेले जे नुकसानग्रस्त आहेत हे मोठ्या आशेने आलेले होते, परंतु समाधानकारक शासनाकडून मिळालेला उत्तर नाही. आता पूर्ण निराश झालेले हे नुकसानग्रस्त यांनी आता पुढे काय करावं हा निश्चितच प्रश्न उभा पडलेला आहे. वास्तविक साहेब, माझ्यावरती एक खूप मोठी जबाबदारी आहे. मी ग्रामपंचायतचा आणि डोंगरवाडीचा सदस्य आहे. तर आता आम्हाला अशी समस्या निर्माण झाली की ह्या 250 घराच्या लोकांनी काय करावं? शासन तर आमच्याकडे लक्ष नाही देऊन राहिलं हे निश्चित झालेलं आहे.
परंतु आज आपण मोठ्या संख्येने इथं आज आलेला आहेत आपण, तर आपण की उपोषण मागं घेणार आहात का?
नाही नाही, उपोषण तर अजिबात मागं घेणार नाही. अवघ्या आम्ही 2 दिवसाची वाट बघतो, शासन काय त्याच्यावर पर्याय काढेल की नाही. जर शासनाने सांगितलं आहे की शासकीय इमारतीमध्ये एक जिल्हा परिषद शाळेमध्ये जर आमची व्यवस्था झाली तर इलेक्शनचा प्रश्नच येत नाही. बूथ तोच आहे ना, आम्ही इलेक्शनची पेटीच आणून देणार नाही तर इलेक्शनचा प्रश्नच नाही आहे. आणि याच्या पुढे आम्ही आमरण उपोषण करू.
परंतु आता येणाऱ्या 20 तारखेला लोकसभेच्या निवडणूक.